नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं.
हा हा, स्वागत आहे.
आज काय माहित आहे का अर्पिता ताई तुला?
माहिती आहे.
काय आहे सांग बर.
आज 26 जानेवारी.
हा, 26 जानेवारी. वा वा, छान आहे. एवढं तर माहिती झालं, हुशार आहे म्हणायचं तू.
हम्म.
ते जाऊ दे अर्पिता, मला काय म्हणायचंय, तुला भाषण येत असेल थोडंफार, मग करून दाव बरं जरा खणखणीत भाषण थोडं.
येतं की मग. तर नमस्कार मित्रांनो, आज 26 जानेवारी, त्याच्या निमित्त तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा बर का.
माझ्या पण तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा.
हा, आणि महत्वाची सांगायचं म्हणजे तुम्ही का बसावं जरा, मला बोलू द्या की, मला पण बोलू द्या, मला लय इंटरेस्ट आहे.
पुन्हा माणसाला अर्पिता ताईनं दिल्या. अगं मला पण देऊ दे की. हां, बरं बरं, बोलतो आधी. हां
अहो तुम्हाला काय सांगायचं मित्रांनो, आमच्या पण शाळेत का नाही 26 जानेवारी वेळेस तसलं ती पताका म्हणतात काय ती वर चिटकवते ते, हा तसलं चिटकवलेलं असायचं.
हां,
परत तसलं डंबल काय म्हणते ते त्याला, हा डंबेल तसलं असायचं आमच्या शाळेत.
डंबेल डंबेल.
एवढं असं गोल ते काय काय असायचं, लय भारी भारी असायचे, कवाय झेंडे असायचे.
हां हां हां
आणि मग ती का नाही घेऊन आम्हाला कवायत करायला लावायचे. लय काय काय भारी बघण्यासाठी होतं, बघण्यासारखं.
हां
आणि ती कार्यक्रम 1:30 वाजेपर्यंत चालायचा.
हां.
हा, मग तिथनं त्याच्या आधीच ते खाऊ ही देत होते.
हम्म.
मग तिथनं कार्यक्रम तिथनं सगळं लय माणसाची बघायला.
कार्यक्रम बघायला.
आणि आमच्यात काय करतो लेझिम, परत ती मानवंदना हे असायचं. मला काय पहिल्यांदा लेझिम जमत नव्हती, पण परत परत लय भारी जमायला लागली.
हां
मला पण लेझिम खेळायला लय आवडते.
हां, जमते का लेझिम पण?
जमते की मला अजून खेळ वाटते लेझिम.
लागा लागा, मग आपण स्पर्धेतच भाग घेऊ कुठल्या त्या एखाद्या.
हा, आणि कसं असायचं माहितीये का, लेझिम मध्ये काय काय मुलींना येत नाही त्यांना बाजूला हे करायचे बरं का, उभा करायचे.
हां हां
आणि तसं मानवंदनात का नाही सगळ्यालाच घ्यायचे, कुणालाच ठेवत नाही.
हां, बराबर आहे. ज्याला येतंय त्याला हे करतात म्हणायचं, हा? घेतात.
लेझिम खेळायला लय भारी असते हो, काय काय म्हणा तुम्ही.
हां हां, बरं बरं, प्रयत्न करू आपण एकदा कुठं स्पर्धा जर असली का त्या स्पर्धेत भागच घेऊन बघू काय होते ते. हां.
हम्म.